Brought to you by Tecno Camon 30 series.
India टुडेने Pune Porsche अपघात प्रकरणाचे वार्तांकन करण्यास सुरुवात करून आज एक आठवडा पूर्ण झाला आहे. प्रत्येक दिवशी आम्ही ही घटना कव्हर केली आहे. असे वाटले की मी प्रत्यक्षात उपस्थित असलेल्या अनेक कुरूप गोष्टींना झाकण्यात व्यवस्थापित केले आहे, परंतु प्रत्येक दिवशी मी चुकीचं सिद्ध केलं आहे आणि तुम्ही ते माझ्या शोमध्ये प्रत्येक दिवशी पाहिले आहे. आज सकाळी मला माझा पुण्यातील मित्र आणि रिपोर्टर दिवेश सिंग यांच्या मेसेजने जाग आली, ज्याने आजचे मोठे अपडेट नुकतेच दिले होते, ज्याची आम्हाला सुरुवातीपासून शंका होती, पण आज ती गोष्ट लाजिरवाणीपणे सिद्ध झाली आहे. अल्पवयीन मुलाच्या रक्ताच्या नमुन्याशी छेडछाड करून त्याने मद्यपान केलं आहे हे लपविण्यासाठी त्याच्या कुटुंबाने आपल्या मनी आणि मसल पॉवरचा वापर करून वरिष्ठ फॉरेन्सिक डॉक्टरांना लाच दिली होती. इंडिया टुडेने लाच प्रकरणी दोन डॉक्टरांची ओळख सर्वप्रथम जाहीर केली, डॉक्टर अज्ज तावडे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर. हे दोन डॉक्टर वैद्यकीय कायदेशीर तज्ज्ञ, ज्यांना राज्य आणि समाजाने कोणतेही भय किंवा पक्षपात न करता त्यांचे काम करण्याची जबाबदारी सोपवली आहे, त्यांनी काही लाख रुपयांसाठी भ्याडपणासारखे नतमस्तक होण्याचे आणि कदाचित त्यांच्या करिअरचे नुकसान करण्याचा धोका पत्करला, तो अग्रवाल यांच्या कुटुंबाचा राजकीयदृष्ट्या असलेल्या संबंधामुळे. पण एका उदात्त व्यवसायाला लाज आणणारे आणि स्वतःची आणि आपल्या सहकायांची आणि कुटुंबाची बदनामी करणारे हे दोन डॉक्टर. आमच्या पत्रकारांनी गेल्या आठवडाभरात ज्या गोष्टी उघड केल्या त्यामधील हे खेळाडू येथे आहे. एकामागून एक गोष्टी आता समोर आणल्या जात आहे. एका शक्तिशाली आणि प्रचंड राजकीय संपर्क असलेल्या कुटुंबियांची भ्रष्टाचाराची साखळीच आता समोर येत आहे. पुण्यातील धक्कादायक बाब म्हणजे अश्विनी आणि अनिश या दोघा पीडितांचे मृतदेह रस्त्यावरून काढण्यापूर्वीच भ्रष्टाचाराची यंत्रणा कामाला लागली होती. आतापर्यंत जे काही आम्हाला माहीत आहे ते मी तुमच्यासमोर मांडू इच्छितो, ज्यामध्ये पुणे प्रकरणातील भ्रष्टाचाराच्या खेळाचे एक सरळ सोपं चित्र पाहायला मिळतं. अपघातानंतर काही मिनिटांतच हा खेळ सुरू झाला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या दोन पुणे पोलीस कर्मचाऱ्यांनी या अपघाताबाबत परिसरातील डीसीपींना अलर्ट करण्याचा निर्णय घेतला. म्हणजेच तिथे हजर असलेल्या पोलिसांनी तिथेच हे प्रकरणाचा निपटारा करण्याचा प्रयत्न केला किंवा तसा निर्णय घेतला. त्यामुळे या प्रकरणात सुरुवातीपासूनच काहीतरी काळंबेरं असल्याचं जाणवू लागलं. यानंतर अल्पवयीन चालकाला पोलीस ठाण्यात नेण्यात आले आणि तेथे त्याला जेवण देण्यात आले. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार पिझ्झा आणि सँडविचही दिल्याचं म्हटलं गेलं. पोलीस हे नाकारतात, पण त्याला नक्कीच खाण्यासाठी पदार्थ देण्यात आले होते. पण का?
त्याला पुढे झोपण्याची परवानगीही देण्यात आली. त्याचे कुटुंबीय आणि वकिलांना पोलीस ठाण्यात भेटण्याची परवानगी देण्यात आली. त्याला कॉल करण्याचीही परवानगी देण्यात आलेली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील स्थानिक आमदारही तेथे पोहोचले. पण का? आणि या घृणास्पद प्रकरणातील त्यांची भूमिका देखील आम्ही तपासणार आहोत. आम्ही तुम्हाला वचन देतो की आम्ही याबाबत अधिक माहिती मिळवू. राजकीयदृष्ट्या अत्यंत चांगले संबंध असलेले कुटुंब आणि त्याच्या वकिलांच्या दबावाखाली येऊन अपघातानंतर आरोपी मुलाला तब्बल 8 तासांपर्यंत मुलाला वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आले नाही. दरम्यान मुलाचे वडील आणि धनाढ्य बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल हा पुण्यातून पळून गेला आणि 48 तासांनंतर दुसऱ्या शहरातून त्याला अटक करण्यात आली. अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतल्याच्या अवघ्या 15 तासांनंतर त्याची बालन्याय मंडळाच्या न्यायमूर्तींनी जामीन अटींसह जामिनावर सोडून दिलं, पण याचमुळे हे प्रकरण राष्ट्रीय स्तरावरील बातमी बनलं. जामीन देताना ज्या अटी लावण्यात आल्या त्या कोणीही विसरणार नाही, जसे की अपघाताबद्दल 300 शब्दांचा निबंध लिहिणे, समुपदेशन घेणे आणि वाईट संगत टाळणे. दरम्यान अग्रवाल कुटुंबही त्यांच्या कौटुंबिक ड्रायव्हर गंगारामला स्वतःचा बळी देण्यास आणि गुन्हा स्वीकारावा हे समजविण्यात व्यस्त होते. अपघात प्रकरणी त्याची दोनदा चौकशी करण्यात आली. आजच्या बिग न्यूज ब्रेकमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 डॉक्टरांना संबंधित कुटुंबाकडून किंवा त्यांच्या राजकीय सूत्रांकडून फोन अगदी शांतपणे फोन केले गेले आणि मुलाच्या रक्ताचे नमुने फेकून देण्याचे आदेश दिले. आणि या प्रकरणात कायदेशीर बाबीच्या दृष्टीने दुसऱ्या व्यक्तीच्या रक्ताचे नमुना सादर केले. मुळात संबंधित अल्पवयीन मुलगा हा नशेत नव्हता हे सुचवण्यासाठी हे केलं गेलं. हा सगळा 360 अंशातील भ्रष्टाचार होता. हा सगळा खेळ अत्यंत सराईतपणे खेळला गेला. जी लोक झुकली किंवा ज्यांना खरेदी करण्यात आलं त्यांना काहीही संबंधितांना काहीही विचारण्याची गरज पडली नाही. या देशातील राजकीय संबंध असलेल्या श्रीमंत कुटुंबाचीही ताकद आहे. त्यांच्या मागण्या, त्यांचे प्राधान्य, त्यांच्या गरजा या आपल्याला समजून येतात आणि कधी कधी हा भ्रष्टाचार चालवण्यासाठी फोन करण्याचीही गरज नसते. पोलीस, डॉक्टर, न्यायाधीश, वकील, नोकरशहा, आमदार, बहुधा मंत्र्यांनाही गुडघे टेकायला आणि आदर दाखवायला या प्रकरणात पुढे आलेल्या कुटुंबांची केवळ नावं पुरेशी आहे. म्हणूनच मनात कोणतीही शंका न ठेवता मी ते थेट सांगायला हवे. या धनाढ्य कुटुंबाची ताकद म्हणजे पोलीस किंवा डॉक्टरांची जोडी होती, किंबहुना त्यापेक्षाही खूप अधिक. प्रेक्षकांनो, हे तुम्हाला आणि मला दोघांनाही माहीत आहे.
मग ते एकनाथ शिंदे सरकारचे लोक असोत किंवा बाल न्याय मंडळाचे न्यायाधीश असोत किंवा शरद पवार असोत, राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य असो किंवा अन्य कोणत्याही पक्षाचे सदस्य असो, कोणालाही कारवाईपासून वाचवू नये. जर तो मंत्रीही असेल तरी त्याचा आम्ही पर्दाफाश करू. आणि मी तुम्हाला वचन देतो की आम्ही गेल्या आठवडाभरापासून इंडिया टुडेवर कोणाच्याही दडपणाखाली न येता किंवा पक्षपात न करता संबंधित लोकांची नावं उघड करत आहोत. गेल्या आठवड्यात याच दिवशी इंडिया टुडेने राष्ट्रीय स्तरावर या प्रकरणी जो दबाव तयार केला त्यामुळे महाराष्ट्र सरकारला कारवाई करण्यास प्रवृत्त व्हावं लागलं आणि नंतर इतरांनीही या प्रकरणी सवाल उपस्थित केले. मी नुकतेच वर्णन केलेल्या सर्व गोष्टींचा खरोखर अस्वस्थ करणारा पैलू म्हणजे भ्रष्टाचार नाही, असा आहे की हा भ्रष्टाचार प्रेक्षकांसमोर, भारतातील एका मोठ्या शहरात, प्रसिद्ध लोकांसह सोशल मीडियाच्या पूर्ण निगराणीखाली घडला. भ्रष्टाचाराविरुद्धचा लढा, सामान्य नागरिकांसाठी खेळाचे मैदान समतल करणे, श्रीमंत आणि प्रभावशाली लोकांची जबाबदारी याविषयी आपण सर्वजण ऐकतो. पुण्याची कहाणी 1849 मध्ये प्रसिद्ध फ्रेंच लेखक जीन-बॅप्टिस्ट अल्फोन्स कैर यांनी जे म्हटले होते त्याची आठवण करून देते. गोष्टी जेवढ्या अधिक बदलतात तेवढ्याच त्या तशाच राहतात.